सुरेश म्हात्रे यांच्या प्रचारासाठी पडघ्यात महाविकास आघाडीचा मेळावा. भिवंडी लोकसभा निवडणूक क्षेत्रातून इंडिया गठबंधन तथा महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार श्री सुरेश गोपीनाथ म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांच्या प्रचारार्थ पडघा येथे काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरद पवार व मित्र पक्षातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. कार्यक्रमास उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमात शिवसेना उबाठा जिल्हा प्रमुख श्री विश्वास थले, तालुका प्रमुख कुंदन पाटील, श्री विजय पाटील, भिवंडी काँग्रेस तालुकाध्यक्ष श्री गणेश गुळवी, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष, भिवंडी ग्रामीण विधानसभा क्षेत्र प्रमुख श्री भोलेनाथ वाघेरे, दशरथ गुरुजी, प्रकाश भोईर, राकेश पाटील, निलेश भोईर, महादेव घाटाल, संदेश वखारे, पंकज गायकवाड, सौरभ गुजर, पडघा शहराध्यक्ष विनोद भांगरे इत्यादी कार्यकर्ते व असंख्य मतदान बंधू व भगिनी उत्स्फूर्तपणे मोठ्या संख्येने उपस्थित होते. भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीला पोषक वातावरण असून तिन्ही पक्षातील कार्यकर्त्यांनी बाळ्यामामा म्हात्रे यांच्या विजयासाठी सज्ज असल्याचे सांगितले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, गुरुवर्य स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन. आज या ठिकाणी भिवंडी ग्रामीण विधानसभा क्षेत्र आणि या महाविकास आघाडीच्या कार्यकर्ता मेळाव्यासाठी उपस्थित प्रमुख मार्गदर्शक आदरणीय जिल्हाप्रमुख विश्वासजी तळेसाहेब, सन्माननीय कुंदनजी पाटील साहेब, विजयजी पाटील, गुरुजी निलेश पाटील, निलेश भोईर, राकेश पाटील साहेब, गायकवाड साहेब, सर्व प्रमुख पदाधिकारी, गणेशजी गुळवी साहेब, सर्व पशीताई, सर्वच प्रमुख पदाधिकारी आणि खास करून या मेळाव्यासाठी उपस्थित आपण सर्व महाविकास आघाडीतील प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, पहिल्यांदा आपण सर्वजण इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. तसेच काल आपण जे काही उत्साहामध्ये मोठं शक्ती प्रदर्शन केलं त्याबद्दल आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतोय, धन्यवाद देतोय. खरोखरच काल आपण सर्वांनी जी उत्स्फूर्तपणे ताकद दाखवली त्यामुळं समोरच्याच्या पायाखालची वाळू सरकली आणि आज अनेक लोकांना, हजारो लोकांना पैसे वाटप करून, काही लोकांना गोडाऊनमध्ये दमदाटी करून आणि आज तिथं बोलवलं, जर तिथं आले नाहीत तर गोडाऊनवरून कामावरून काढून टाकेन. हजारो लोकांना पैसे दिले आणि तेव्हा कुठंतरी आज आपली बरोबरी तर झाली नाही, परंतु अर्ध्या अधिकच्या बलापर्यंत पोहोचले, अशी ही त्यांची <clears throat> परिस्थिती आहे. आणि ही जी त्यांच्यावर परिस्थिती ओढवलेली आहे याचं सर्व श्रेय मी तुम्हा कार्यकर्त्यांना देईन, कारण आपल्या सर्वांची जिद्द आहे, आपण सर्व ठामपणे उभे आहात आणि म्हणूनच अशा प्रकारची परिस्थिती आज या लोकसभा वार्डात निर्माण झालेली आहे. आपल्याला माहीत आहे, गेली 10 वर्ष खासदारपद भोगलं, 3 वर्ष मंत्रिपद भोगलं, परंतु कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही. फक्त ना फक्त प्रत्येक निवडणूक आली, 2014चा अजेंडा, सगळ्यांना आश्वासनांची खैरात, पुन्हा 2019 आलं, पुन्हा आश्वासनांची खैरात, आता पुन्हा 2024 आलं. अशा प्रकारे फक्त निष्क्रिय आणि कुठल्याही प्रकारचं काम न करणारा खासदार हा एक काम नक्की केलं की प्रत्येक गावागावात भावाभावात भांडणं लावली आणि अनेकांवर खोटे गुन्हे दाखल केले. सगळ्यात जास्त त्रास मला वाटतं शिवसैनिकांना झाला, म्हणजे स्वतः आपले जिल्हाप्रमुख तळेसाहेब आहेत, त्यांना देखील त्यांचा त्रास झाला, ज्यांनी मनापासून 2 वेळा काम केलं. कारण